नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत की रक्तदान करणाऱ्यांच्या कुंडलीमध्ये असा कोणता ग्रह चांगला असतो की त्यांना रक्तदान करण्याची इच्छा होती आणि जे रक्तदान करू शकतात. बऱ्याच जणांना रक्तदान करण्याची इच्छा असती परंतु रक्तदान करू शकत नाही. बऱ्याच जणांची तब्येत चांगली असती परंतु ते रक्तदान करण्याची त्यांची इच्छा होत नाही. असे अनेक गोष्टी असतात, परंतु इतकं मॉडर्न सध्या जग झालेलं आहे, सर्व आता AI system वगैरे येत आहे, तरीसुद्धा कितीही जग पुढे गेलं तरीसुद्धा अजूनही रक्त तयार करण्याचं जे मशीन आहे ते मात्र तयार झालेलं नाही. ते मात्र मानवनिर्मितच रक्त तयार होतं. त्यामुळे अपघातग्रस्त संकटकाळी जे लोक सापडलेले आहेत त्यांना रक्ताची गरज असते आणि अशा वेळेला रक्तदान ज्यांनी पूर्वी केलेलं आहे तेच देव म्हणून जवळजवळ त्यांच्या समोर उभे राहिले असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि एकाने जर रक्तदान केलं तर 4 जणांचे जीव वाचतात. एवढ्या मला गोष्टी कळाल्या. याचं कारण आमच्या स्कूलमध्ये, जे आमचं स्कूल आहे छोटा भीम स्कूल म्हणून, त्या शाळेमध्ये आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. लोकांनी भरपूर उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गंमत अशी आहे, काही दिवसापूर्वी मी कर्क राशीमध्ये सध्या मंगळ आहे हे मी सांगितलं होतं आणि रक्तपात होण्याची, ॲक्सिडेंट होण्याची काही राशींना मी कल्पना दिली होती, म्हणजे होऊ शकतं, म्हणजे रक्तपात होऊ शकतं का तर मंगळ ग्रह हा सध्या नीच राशीमध्ये आहे. माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली, अपघाताने सुद्धा रक्तपात होतो आणि ब्लड डोनेट करताना सुद्धा रक्तपात होतो, परंतु अपघातामध्ये जे रक्त झालेलं असतं ते वाया जातं, परंतु जे लोक ब्लड डोनेट करतात त्यांचं मात्र जे रक्त बाहेर काढलं जातं ते 4 जणांचं आयुष्य देणारा असं ठरतं. तर सध्या कर्क राशीमध्ये मंगळ आहे, परंतु रक्तपात हे दोन पद्धतीनं होतात हे आपल्या लक्षात आलं असेल, एक ॲक्सिडेंटनी आणि ब्लड डोनेट करणाऱ्यांनी. आणि लकीली मला सुद्धा रक्त म्हणजे ब्लड डोनेट करायचा चान्स मिळाला. या ठिकाणी आपण बघू शकता इथे 2च दिवसापूर्वी हा आपला शिबिराचा कार्यक्रम स्कूलमध्ये झाला होता. तर मंगळ ग्रह जर आपल्या कुंडलीमध्ये चांगल्या पद्धतीनं असेल, आता सध्या ग्रह गोचरीने कर्क राशीमध्येच आहे मंगळ ग्रह, तो नीचेचा आहे. नीचेचा असून सुद्धा सध्याच्या दिवसामध्ये ब्लड डोनेट हे केलं जातं. आणि असे त्यांच्या कुंडलीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा ग्रह असा आहे की मंगळ ग्रह. जर तुमच्या मंगळ ग्रह जर योग्य स्थानी असेल, त्याशिवाय जर मंगळ ग्रहावरती जर गुरुची दृष्टी असेल, म्हणजे गुरु हा सामाजिक बांधिलकी जपणारा असा हा ग्रह आहे आणि त्यावेळेला जर त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आणि गुरु हा नक्कीच नवपंचम योग होत असला पाहिजे आणि अशा लोकांना सध्या ब्लड डोनेट करण्याचा चान्सेस मिळतो. महिलांना थोडेसे लिमिटेशन राहतात, परंतु पुरुष वर्ग बऱ्यापैकी ब्लड डोनेट करू शकतो. म्हणजे जर धरून चला, ज्यांनी सध्याच्या काळामध्ये ब्लड डोनेट केलेला आहे त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह आणि गुरुग्रह हे दोन ग्रह चांगले आहेत हे असं 100% मानायला हरकत नाही. पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, त्याला काही पैसे पडत नाही, फ्रीमध्ये करायचं आहे. आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपडेट मिळत जातात. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.